आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. मृत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उद्या मुंबईमध्ये आक्रोश मोर्चाची धडक येणार आहे. मोर्चामध्ये सहभागी होण्याचं संतोष देशमुखांच्या मुलीनं आवाहन केलेलं आहे. मुंबई मेट्रो सिनेमापासून आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधासाठी हा मोर्चा येणार आहे. मुंबईमध्ये हा मोर्चा धडकणार आहे. मुंबईत मेट्रो सिनेमापासून आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. मृत सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये हा मोर्चा काढणार आहे. त्यांच्या मुलीनं मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
जानेवारी 2025 शनिवार येथे जो मुंबईत मोर्चा होणार आहे, त्या मोर्चाचं स्थान मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान आहे. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय किंवा त्यांच्या आधी ज्यांवर अन्याय झालाय ते लढा उचलू शकले नाहीयेत, त्यासाठी त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याविरुद्ध न्यायाचे लढे उभारतायत. तसाच लढा हा मुंबईमध्ये पण आहे. मागील मोर्चामध्ये जसं तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झाला, तसं याही मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी राहा एवढीच विनंती करते. आम्ही येतोय, तुम्ही पण या.